ऑब्जेक्शन वाली कुठे गेली? एका जणांनी तिथं जावा, त्या बंटीपाशी जावा, लॅपटॉपला बघा
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या पाडळीकरांच्या मैदानातील 13 सुटला आणि 13 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. 5 गाड्या आणि 5 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ अतिशय सुंदर आणि आदत बच्चानं बाजी मारली.
कसं है आदत, शेवटच्या क्षणापर्यंत हरणागत उड्या मारत पळत होत.
वळवा चला 14 वळवा.
रावण शेठ भगत आणि नवनाथ शेठ आठवळे, स्वप्नील शेठ सनस पंधरेकरांचा शंभू पाला आणि तुला छत्रपती संभाजीनगरकरांचं कॉकटेल पालं. सुंदर गाडी पावली होती बाळानं बाळाला या ठिकाणी 500चं बक्षीस आहे. ऑनलाईन आणि समाज त्यांना 500चं बक्षीस आहे.